मी तर आता असं ठरवला भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला गोहडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहाशिव्यातील <laughs> पण बटन त्या लागणार आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी सीपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरील सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा ह्या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्रनं चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशे न कमी बेचाळीसशे विकतय त्रेचाळीसशे सोयाबीन अरे ह्याच्यात माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला उतरावा जगमानाव त्याला का दहा वर्षाचा दा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा त्या पंजाबहून दहा गायी आणल्या मी जर तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंट्याला किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये मध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला ही अन्न खाते खात्यात की वाटले मला कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागलं केजरीवालच्या माग कुठं सापडाल नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा बेजार आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कुटीवाल्याला किंवा मंत्रीपद वारे देश ह्याच्या पैज लोक मेले का देशापाठी आणि ती देव देव म्हण अर कुठं स्वतः स्वतःची माईबाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ते करल ना तिथे जाऊन देव देव, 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 देव।, जी जी देव, देव। माई बाप सांभाळल तयार नाही आणि राम राम बर तुम्ही हिंदू आह राम दाखिवला तुमचा दहा फुटाचा मोदीन दोन फुटाचा राम तुमचा तरी बी तुम्हाला राग आला नाही म्हणजे रामाहून मोठा आहे का मोदी का चाललंय की काय नाही या देशात मला हीच भानगड कळणार मी तर आता असं भाजप भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहाशेव्या दिन पण बटन त्याला झाले अहो एवढा निचपणाचा जा कळच असते का ओम दादा सारखा तर नंबर एक माणूस नाही बरं ओम दादाला तर दिलच जनता दिल पण मी का सगाला माझ्या दुश्मनाला मी पण ह्याला देणार नाही इतका वैताग आलाय आव शेतकरी जगेल कसा जे जो चार पैसे लवकर ती ती माखा बोलती ती शेतकरी मग आर तुझ्या दोन महिन्याची पगार नाही होती तुझी माहेर रडत बोबली ती आमचे तर सहा सहा महिने उसाची बिल देत नाही फडणवीस न राष्ट्रवादी फुलली शिवसेना फुलली ह्याच्याबद्दल काय वाटतं आता त्यांच्याजवळ माणसंच नाही तर आय घ्यावं हो लागतं ह्याला एक विल एखरूज कुठला आणते मग <laughs> सगळे बाहेरले जाणावं हो लागते आणि देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजप मध्ये आले बाकी जे आता राहिले ती एकदम प्युअर दुधापासून आम्ही तयार करता अन्न आम्ही करता आणि आम्हाला दोन हजार द्यायला काम अरे फक्त आम्हाला भाव दी काहीच देऊ फुगत काहीच ना। द्यायचं नाही आणि त्याच्यात बी शेतकरी मेळाला वरी दाबायचं वरी निघून पण आपल्या बापानं तिथून माल आम्ही या देशात जगत असं तुमच्या मनावर भाव घेताव का नाही खत तुमच्या मनावर औषधं तुमच्या मनावर मोबाईल तुमच्या मनावर चष्मा तुमच्या मनावर चप्पल तुमच्या मनावर बघा तुमच्या बापानं पिकवू बसून बाग काढाला तर जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग ती तुमचं चारशे केला जवारी कधी तीन हजार रुपये जवारीला ही रॉ मटेरियल घालून जवारी बनवायची रॉ मटेरियल चाललंय तीन हजार रुपये जवारी बी तीन हजार कुणाला परवडणार आहे कच्चा माला बसून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का काहीच नाही मी काय म्हणाल मला ह्याच्या एक बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोणाहीच वळखायला नाही तुम्हाला पटतंय का बघा मी काय सांगायला करुणासारखं ते करुणासारखी आपत्ती आली सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप देश ठप राहिला तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्या हवं हो। तुम्ही काय उत्पेत होतो चहाच्या जागी हा आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तुडून आणल्यावर काय खात होतो तुम्ही देव तर कुलप लावून होते शिर्डी इटल बालाजी सगळं सका आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची परवा न करता आम्हाला जीवाची भीती नाही का तरी पण आम्ही दूध काढून आणलो मळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही मग देव आहे शेतकरी शेतमजूर देवा का दगड देवायच मोदी नाही ती देव नाव माणूस म्हणायच्या लायकीचा नाही एवढा लबाड बोलतोय राव आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबाणी सुद्धा बघितला कुकडे बिकडे मधी घातलेला पण एवढा लबाड माणूस बघायला नाही आता ही लोकांना काय वाटतं भाजपचा मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीचा एक शब्द बोलला नाही जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो मुशाना महाराजच्या करा